ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय नावाचा बदाम काजू पिस्ता दिला, जर आम्हाला तो बदाम काजू पिस्ता मिळाला नसता तर काय झालं असतं? अरे दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली, दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली. अरे मान मिळत नव्हता मानवतेच्या अभावाखाली. आज खुशाल जगतो आम्ही भीमाच्या नावाखाली, नाही तर पडलो होतो साऱ्या गावाखाली. पण बाबासाहेबांनी आम्हाला माणसामध्ये आणलं, क्योंकि नादानी करोगे तो नादान बनोगे, शैतानी करोगे तो शैतान बनोगे, अरे बेईमानी करोगे तो बेईमान बनोगे, मगर मेरे भीम से प्यार करोगे तो इंसान बनोगे, इंसान बनोगे. आम्ही अरे खूप चमत्कार बघितले बाबाचे, बुवाचे, महाराजांचे. अरे मग माझ्या बाबासाहेबांनी जो चमत्कार केला तो तुम्ही कधी बघितलाय का? माझ्या बाबासाहेबांचा चमत्कार, अरे मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया.
वाह.
मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबां खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने किताब खोली तो हर कोई विद्वान बन गया. अरे मेरे भीम ने सिर्फ कलम खोली तो इस देश का संविधान बन गया.
मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया.
क्योंकि शान से मरने वालों की कभी शान नहीं जाती, शान से मरने वालों की कभी शान नहीं जाती. अरे वतन के लिए लड़ने वालों की जान नहीं जाती. अरे दान करने वालों की दौलत कभी कम नहीं हो जाती, और गर्व से जय भीम कहने वालों की कभी पहचान नहीं जाती, कभी पहचान नहीं.
गर्व से जय भीम कहने वालों की कभी
पहचान
नहीं जाती.
इसलिए कहना चाहता हूं, मोला महागाच खातो साजला, लक्ष द्या, या गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. मोला महागाच खातो साजला, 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 बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. अरे मोला महागाच खातो साजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. मोला महागाच खातो साजला, बदाम काजू पिस्ता. लक्ष द्या, मोला महागाच खातो साजला, मोला महागाच खातो साजला, मोला महागाच खातो साजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, अरे बदाम काजू पिस्ता. अरे उपाशी मेला मोला महागाच खातो साजला, मोला महागाच खातो साजला, मोला महागाच खातो साजला, बदाम काजू पिस्ता, काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. अरे उपाशी मेला काय, अरे उपाशी मेला, अरे उपाशी जरी का भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता रे जरी का नसता रे, उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता. क्या बात है. गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. परदेशी, अरे परदेशी शिकाय माझा भीमराव गेला,
भीमराव गेला माझा भीमराव गेला, भीमराव गेला.
अरे परदेशी शिकाय माझा भीमराव गेला. कुठे गेले बाबासाहेब? परदेशी. त्यावेळी त्या काळी, त्यावेळी त्या काळी बाबासाहेब कुठे गेले? परदेशी. आणि आमचे पोर आजही कुठे? देशी. कुठे? देशी. अरे परदेशी शिकाया माझा भीमराव गेला,
भीमराव गेला माझा भीमराव गेला, भीमराव गेला.
अरे परदेशी शिकाया माझा भीमराव गेला. आणि अर्धा पाव खाऊ, काय खाऊ? अर्धा पाव खाऊ. आज आमच्या पोरांना काय लागतं सकाळी उठल्या उठल्या? गुड डे, मॅगी, उपमा, शिरा. आमच्या पोरांना पिझ्झा सकाळी. पण बाबासाहेबांनी अहो अर्धा पाव खाऊ, अहो अर्धा पाव खाऊ अभ्यास केला,
अर्धा पाव खाऊन अभ्यास केला, अर्धा पाव खाऊन अभ्यास केला.
बाबासाहेबांनी अर्धा पाव खाल्ला रे. अरे 18-18 तासाची बघा ना बघा ना तुम्ही,
बघा ना बघा ना तुम्ही, बघा ना बघा ना.
अहो 18-18 तासाची बघा ना बघा ना, 18-18 तासाची बघा ना बघा ना बाबासाहेबांना. अरे भूक अभ्यासाची, कसली भूक होती बाबासाहेबांना? अभ्यासाची. आज आमचं पोरग शाळेत जायचं म्हणलं जसं माय बापावर उपकारच करायला लागले. उठना बाबा, शाळेची स्कूल आली, स्कूलची बस आली. अरे बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले.
बाबासाहेब, माझ्या माय मावल्यांनो, तुमच्यासाठी गीत आहे. अरे बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले म्हणून त्यांच्या पुण्याईनं आज तुमची पोरं वर्गात बसून शिकतात.
वाह.
बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले म्हणून त्यांच्या पुण्याईनं आज आमची पोरं वर्गात बसून शिकतात. अरे बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून आज काय चाललंय ते शिकत होते, पण आज आमची पोरं वर्गात बसून बाहेर काय चाललंय शिकत आहेत. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली, ते गाणं नव्हतं आलं का? शीला शीला की जवानी,
शीला शीला की जवानी, शीला शीला की जवानी.
काय ते हिरोईनचं नाव गाड्या शीला की जवानी. बाई कॅटरीना कॅफ, पक्क ध्यानात आहे. ये बात आहे, ती कॅटरीना कॅफ नाही, ती मुंबईत आली, महाराष्ट्राची झाली. कॅटरीना कॅफ नाही ती, ती कात्रीना काप आहे. आता तुम्ही म्हणाल कात्रीना काप कशी? तिला 10 मीटर कपडा घेऊन जा. किती? 10 मीटर कपडा घेऊन जा, ती 9 मीटर मागं देईल. मॅडम ऐसा क्यों? तर काय म्हणती माहितीये का? आधा मीटर ऊपर आणि आधा नीचे हो गया ड्रेस. ही यांची संस्कृती आहे, ही यांची संस्कृती आहे. अरे इथं बाबासाहेबाची अवलाद बसलेली आहे बघा. अरे खांद्यावरचा पदर सुद्धा ढळू देत नाही आमच्या बायका. ही आमच्या बाबासाहेबाच्या अवलादीची संस्कृती. नाही तर काय होतंय, मुन्नी बदनाम हुई, मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग तेरे लिए,
बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
लक्ष द्या, विकास तायडे याच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे. पण ते काय झालं, ती मुन्नी काय बदनाम झाली नाही, पण त्या मुन्नीच्या नादी लागून, मुन्नीच्या नादी लागून मुन्ना कंगाल झाला.
मुन्नीच्या नादी लागून मुन्ना कंगाल झाला, मुन्नीच्या नादी लागून मुन्ना कंगाल झाला.
हे असं असल्यावर लय बायाला हसू येतंय. आपलं पोरग काय कुठे नाही करते ते बघा, नाही तर तुमचं चाललंय सास भी कभी बहू थी, घर घर की कहाणी, हिचं लफडं तिच्या संग, तिचं लफडं हिच्या संग. अरे काय आपलं पोरग काय कुठं नाही करते ते पा. ते काय झालंय, अगं तुझा ग बांड्या थोबाड तोंड्या फिरून टावळ टोळीत, अगं तुझा ग बांड्या थोबाड तोंड्या फिरून टावळ टोळीत, अन फिरून टावळ टोळीत, अन चिली मोडतोय गोळीत,
गोळीत,
खरं खोटं आहे? खरं का खोटं आहे? मग हाताच्या बाहेर गेलं की माय बाई पोरग तर लय चांगलं होतं माझं. अरे बाबासाहेब, अरे बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले रे. हे प्रसंग सांगतो तुम्हाला, प्रसंग. छोटासा भिवा, 4 वर्षाचा भिवा अनवाणी पायाने शाळेमध्ये जायचा. उन्हाचा पहार आहे, उन्हाचा पहार आहे. एक जातीवादी गाडीवान, बैलगाडी, बरं तरी मर्सडीज नव्हती त्या काळात, छोटीशी बैलगाडी, पाठीवर दप्तराचं ओझ आहे बाबासाहेबांच्या त्या छोट्याशा भिवाच्या. ऊन पडलेलं आहे. तो छोटा भिवा काय म्हणतो त्या गाडीवानाला, दादा थांबा हो थांबा गाडीवान दादा,
थांबा हो थांबा गाडीवान दादा, थांबा हो थांबा गाडीवान दादा,
दादा थांबा हो थांबा गाडीवान दादा, बाळ एकटाच मी भिवा माझं नाव, बाळ एकटाच मी भिवा माझं नाव, राहिले दुर्वारी, राहिले दुर्वारी माझे गाव. दादा हो दादा, राहिले दुर्वारी, राहिले दुर्वारी माझे गाव. अहो गाडीत घ्या ना मला, अहो दादा
गाडीत घ्या मला, अहो दादा गाडीत घ्या मला, अहो दादा गाडीत घ्या मला.
दादा दादा मला गाडीमध्ये घ्या हो. तापल्या उन्हानी जळती पाय माझी, तापल्या उन्हानी जळती पाय माझे, भयान वाऱ्यातून तन मन भाजे,
भयान वाऱ्यातून तन मन भाजे, भयान वाऱ्यातून तन मन भाजे.
तापल्या उन्हानी जळती पाय माझे, तापल्या उन्हानी जळती पाय माझे, अन भयान वाऱ्यातून तन मन भाजे, हो येऊ द्या हो दया, येऊ द्या हो दया, हो दया. दादा थोडी दया येऊ द्या हो, पण गाडीत घ्या ना मला. अहो दादा गाडीत घ्या ना मला, अहो दादा गाडीत घ्या ना मला, अहो दादा. नाही घेतलं त्या जातीवादी गाडीवाल्याने त्या छोट्याशा भीमाला, कारण जात आडवी आली, जात जात आडवी आली रे जात. जे आजही आमच्या डोक्यातून जात नाही तिला म्हणायचं जात. आणि जाता जाता येत नाही, जाता जात नाही तिला म्हणायचं जात. अरे जात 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 तिलाच म्हणावं का जात? जात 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 तिलाच म्हणावं का जात? अरे हजारो वर्ष जिना आमचा केला रक्तपात तिलाच म्हणावं का जात? पाडले तिचे दात. आणि तेव्हा तुम्ही आम्ही सारे आलो माणसात, तेव्हा तुम्ही आम्ही सारे आलो माणसात. माणसामध्ये आलो रे आम्ही, माणसामध्ये आलो. आता मोठे मोठे अरे पाटील भुवन फाट्यावरी. मी कोणा जातीबद्दल बोलत नाही, मनोवाद्यांबद्दल बोलतो. की सध्या त्या मनोवाद्यांच्या पोरी पण आपसामध्ये चर्चा करतात, कारण आपलं गाभरू ओळखायचं म्हणलं की त्याच्या गाडीवर सिम्बॉल असतच असतं, असतं का नाही? असतंच पक्क. त्या मनुवाद्यांच्या पोरी पण हल्ली काय म्हणतात माहितीये का, आपसा आपसामध्ये चर्चा करायला लागल्यावर, अगं सोन्याची साखळी घालून गळी, सोन्याची साखळी घालून गळी, सोन्याची साखळी घालून गळी, सोन्याची साखळी घालून गळी, कसा न घालत हसतोय. सोन्याची साखळी घालून गळी, कारण बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं महिलांना एका सभेमध्ये, सोन्याचा मणी घाला पण सोन्याचा घाला कल्याचे दागिने फेकून द्या. आज आमची तरक्की झाली, आज आम्ही सोनं घातलं तर समजतो पक्का जय भीमाला. आपसामध्ये मनोवाल्याच्या पोरी काय म्हणतात, अगं सोन्याची साखळी घालून गळी, सोन्याची साखळी घालून गळी, सोन्याची साखळी घालून गळी, सोन्याची साखळी अगं घालून गळी, कसा ऐकीन घालत हसतोय ग, कसा ऐकीन घालत अगं हसतोय ग, पक्का जय भीमवाला दिसतोय ग, पक्का जय भीमवाला दिसतोय, पक्का जय भीमवाला दिसतोय ग, पक्का जय भीमवाला, पक्का जय भीमवाला दिसतोय ग, पक्का जय भीमवाला.
पक्का जय भीमवाला दिसतोय का? पक्का जय भीमवाला दिसतोय का? हे आमचं बाबासाहेबांनी एक परिवर्तन केलं बंधूंनो. कारण का, कशामुळे? अरे परदेशी शिकाय माझा भीमराव गेला, भीमराव गेला, भीमराव गेला, भीमराव गेला. अर्धा पाव खाऊन अभ्यास केला, अर्धा पाव खाऊन अभ्यास केला, अर्धा पाव खाऊन अभ्यास केला. 18-18 तासाची बघा ना, बघा ना तुम्ही, बघा ना, बघा ना, बघा ना, बघा ना तुम्ही, बघा ना, बघा ना. 18-18 तासाची बघा ना, बघा ना. अरे भूक अभ्यासाची, अरे भूक अभ्यासाची, अरे भूक अभ्यासाची होती बाभिमाना, भूक अभ्यासाची होती बाभिमाना, भूक अभ्यासाची होती बाभिमाना. तुमच्या आमच्यासाठी तुमच्या आमच्यासाठी हल्ल्या लई खस्ता, लई खस्ता, हल्ल्या लई खस्ता. तुमच्या आमच्यासाठी हल्ल्या लई खस्ता, हल्ल्या लई खस्ता.